महाराष्ट्र राज्यातील विविध तीर्थक्षेत्र विकासाच्या सुमारे तीनशे पाच कोटी त्रेसष्ट लाख रुपयांच्या आराखड्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या राज्यस्तरीय शिखर समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. यात नाशिक जिल्ह्यातील भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांच्या जन्मगावी सावरकर थीम पार्कला चाळीस कोटींची शासनानं मंजुरी देऊन यात पहिल्या टप्प्यात पंधरा कोटी लगेचच देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित करण्यात आले. तसेच श्री क्षेत्र पंढरपूर येथील दर्शन मंडप व दर्शन रांग या सुविधेसाठी एकशे एकोणतीस कोटी एकोणपन्नास लाखांचा कामाचा समावेश आहे. तर अर्थसंकल्पात वेळोवेळी आश्वासित केल्याप्रमाणे आपण राज्यातील तीर्थस्थळांच्या विकासासाठी आपण भरीव निधी उपलब्ध करून दिला असून सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे झालेल्या या बैठकीस उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार समाधान आवताडे, आमदार सरोज अहिरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, अतिरिक्त मुख्य सचिव विकास घार खारगे, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव ओ पी गुप्ता, नियोजन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजगोपाल देवरा, प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, ग्रामविकास सचिव एकनाथ डवले, पर्यटन सचिव जयश्री भोज, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित होते. दरम्यान सावरकर आत्म आत्मसमर्पण दिनानिमित्त सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी पर्यटन मंत्री मंगलप्रभात लोण लोढा यांनी भगूरला येऊन सावरकर स्मारकात थीम पार्कची घोषणा केली होती. या सावरकर पर्यटन सर्किटद्वारे सावरकर यांचे विचार, कार्य, साहित्य दूरवर पोहोचवण्यासाठी भगूर जन्मस्थळ, नाशिक अभिनव मंदिर, पुणे पतित पावन मंदिर, मुंबई सावरकर सदन अशी शृंखलाच राहणार आहे. त्याची खरी सुरुवात आजच्या निधी मंजुरीने म्हणजे दीड वर्षानंतर थीम पार्कला सुरुवात होणार हे निश्चित झालंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.